नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर रोजच्या सारखी तयारी करून निघालो मी शाळेला जाण्यासाठी. आता हा जो एरिया बघता आहे तो आहे जनता इंग्लिश स्कूल दिंडोरी समोरचा एरिया. या शाळेत मी माझं पाचवी ते 12वीचं शिक्षण पूर्ण केलं. आज पाडवी सर रजेवर होते म्हणून आजचा प्रवास माझा लालपरीचा होता. दिंडोरीहून चौफुलीहून बसलो तर लखमापूर फाट्यावर उतरलो. हाच तो फाटा की जिथे आम्ही 7 वर्ष राहिलेलो होतो. त्यांनी ही आहे लखमापूर फाट्याची चौफुली आणि ही आहे जी लालपरी की जिच्यातूनच मी आता जरा वेळापूर्वी उतरलेलो होतो. बघा, आपल्या महाराष्ट्र शासनाच्या बस आणि हा तो रस्ता जो की जातो माझ्या शाळेकडे. मस्तपैकी स्टॉपवर गेलो. स्टॉपवर बऱ्याच वेळ उभं राहिलो पण काही भेटलं नाही. एक गाडीला हात दिला, शाळेजवळ आलो. आता हा बघू शकता शाळेचा गेट आणि हा शाळेच्या गेट समोरचा जो समोरचा आहे तो शाळेचा आमचा संपूर्ण एरिया. पाऊस झाला होता म्हणून वातावरण थोडं हिरवगार होतं. लेक्चरला आलो. इंग्लिशचं माझं पहिलं लेक्चर राहतं. ड्रॉइंग कशा वाटल्या नक्की मला त्या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा. हे एलिफंट आणि स्पॅरो काढलेली होती. बॉडी ॲनिमलचे पार्ट त्या ठिकाणी मुलांना मी शिकवत होतो. मुलं बघा किती शांततेत त्या ठिकाणी ड्रॉइंग काढून घेत आहेत. ज्यांना येत होतं ते ठीक आहे, पण ज्यांना येत नव्हतं ते पण त्या ठिकाणी प्रयत्न करतात. पीटीचं लेक्चर होतं. मुलांचा मस्तपैकी त्या ठिकाणी खेळ खेळत होतो की त्यांचा खेळ घेत होतो. तर त्या मॅडमला म्हटलं, तुम्ही व्हिडिओ काढा. त्यांनी मस्तपैकी व्हिडिओ काढला. त्यांचाही वर्ग आणला, त्यांच्याही वर्गाचा मी सोबतच खेळ घेत होतो. मुलांसोबत त्या ठिकाणी मी पण खेळत होतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाय बाय, मिळूया उद्याच्या व्हिडिओ.